नमस्कार, तर आज आपण बनवत आहोत फ्लावर मटारची भाजी डब्यासाठी, अशी चमचमीत हॉटेलमध्ये मिळते तशी. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल छानपैकी गरम झालं का मस्त मोहरी टाकायची. मोहरी छान तडून द्यायची. नंतर जिरं टाकायचं. जिरं छान फुललं का भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता भरपूर टाका म्हणजे टेस्ट अप्रतिम येते. ही फ्लावर मी 20 मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती आणि स्वच्छ धुवून आता परतायला टाकली आहे. मस्त 1-2 मिनिटे तेलावर छानपैकी परतून द्यायची हाय फ्लेमवर, म्हणजे तेलात छान अशी परतली की मस्त स्मोकी फ्लेवर येतो भाजीला. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता छान परतून झाली की त्याच्यामध्ये आपण मटर टाकून घेऊया. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता मटार टाकून घेतला आहे. 1-2 मिनिटे छान परतून घ्यायचा. हाय फ्लेमवरच परता, म्हणजे मस्त स्मोकी फ्लेवर येईल. नक्की करून बघा ही भाजी तुम्ही. आता किसलेलं अद्रक टाकूया. लसणाचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त अद्रकचा वापर करायचा. टेस्ट अप्रतिम येते, तर नक्की करून बघा. आपण या रेग्युलरचा स्वयंपाक करताना तो सात्विक बनावा, सगळ्यांचं मन तृप्त व्हावं, त्यासाठी मी एक छोटीशी टिप सांगते तुम्हाला. जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो तेव्हा असं मस्त असं भक्ती संगीत लावून द्यायचं बाजूला आणि मस्त स्वयंपाक करायचा, म्हणजे मनात वाईट विचार येते नाही आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात नेहमी राहते. तर ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता हळद, धना पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला मस्त टाकून घ्यायचा आणि थोडासा किचन किंग मसाला नक्की टाका, म्हणजे हॉटेलसारखी टेस्ट येईल भाजीला आपल्या. छानपैकी असं मस्त तेलात परतून घ्यायचं. पूर्ण मसाला हा आपल्या फ्लावर वाटाण्याला लागला पाहिजे छानपैकी. आता चवीनुसार मस्त मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मी मस्त एकजीव करायचं आणि थोडंसं शिजण्यापुरतं फक्त पाणी टाकायचं आणि मस्त 5 मिनटं झाकण ठेवून ही भाजी तुम्ही शिजून घ्या. अतिशय टेस्टी बनते. ज्यांना फ्लावर आवडत नाही तेही पण आवडीनं खातील, लहान मुले तर अगदी मस्त आवडीनं खातील. तर नक्की करून बघा. आता पाणी टाकून घेतलं आहे मस्त. आता 5 मिनटं मंद आचेवर ही भाजी शिजून द्यायची. आता भाजीत थोडंसं पाणी असतानाच आता हातावर क्रश करून कस्तुरी मेथी टाका, म्हणजे हॉटेलसारखी टेस्टी येईल. आणि मस्त एकजीव करून परत थोडंसं राहिलेलं पाण्यामध्ये ही भाजी मस्त शिजून देऊया आणि 1-2 मिनटं आणखीन झाकण ठेवून मस्त सुकी होऊन देऊया.
तर 1-2 मिनटं झाले आहे, तुम्ही बघू शकता भाजीमधलं पाणी पूर्ण आटलं गेलं आहे. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.